हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत चालतो. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला फार महत्त्व आहे. या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजन केलं जातं. काही खास उपाय देखील केले जातात ज्यामुळे पितृदोष हा कमी होतो. पितृपक्ष हा 15 दिवसांचा असतो आणि या काळात प्रत्येकाच्या पितरांचे तिथीनुसार पूजन केलं जातं. असं म्हणतात की या काळात आपल्या पितरांना जेवणासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांच्यासाठी नैवेद्य तयार करून अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर कृपा करतात, ज्यामुळे आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. पितृपक्ष सुरू होताना कोणते उपाय करावेत आणि जर तुम्हाला इतर काही करता आलं नाही तर एक साधा पण प्रभावी उपाय आहे, गाईला एक खास वस्तू खाऊ घालणे. त्यामुळे घरातील पितर हे तृप्त होतात, मुलांच्या अडचणी दूर होतात, अडथळे मिटतात आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि पितृदोष हा आपला कायमचा दूर होतो. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. भाद्रपद शुक्ल पक्षाची पौर्णिमा म्हणजे पितृपक्षाची सुरुवात 7 सप्टेंबरपासून होते आणि अश्विन कृष्ण पक्षातील अमावस्या म्हणजे 21 सप्टेंबरला पितृपक्ष संपतो. तर या काळात आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी वेगवेगळे उपाय केले, त्यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा राहते आणि पितृदोष हा दूर होतो असा विश्वास आहे. पितृपक्षात पितरांसाठी खास नैवेद्य तयार करतात. त्यात भाजी, खीर, पुरी, चपाती किंवा काही ठिकाणी पुरणपोळी यांचा समावेश असतो. पितरांच्या आत्म्याला या पदार्थांनी तृप्ती मिळते. या काळात ब्राह्मणांना आमंत्रित करून पितरांचे पूजन आणि तर्पण केले जाते. पितृशांतीसाठी तसेच पिंडदानही केलं जातं आणि असं मानलं जातं की यामुळे घरातील सर्व अडचणी आणि समस्या या दूर होतात. पितृपक्षात पिंपळाच्या झाडाला रोज तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावतात. तसेच 7 किंवा 11 प्रदक्षिणा म्हणजे झाडाभोवती फेरफटका मारल्याने पितृदोष हा कमी होतो. पक्ष्यांना धान्य टाकल्याने देखील आपला दोष हा दूर होतो, कारण पितर पक्ष्यांच्या रूपात येऊन ते खाऊन जातात. याशिवाय गाईला नैवेद्य देणं सुद्धा शुभ मानलं जातं आणि जर तुमच्या घराजवळ कुत्रा तर त्यालाही पोळी खाऊ घालणं हे पुण्याचं कारण ठरतं. त्यामुळे पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये शुभ कार्य वाढते. पितृपक्षात दान करण्याला मोठं महत्त्व दिलं जातं. या काळात तुम्ही गरजू लोकांना अन्न, कपडे आणि इतर गरजेच्या वस्तू दान करू शकता. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टी कमी होण्याची शक्यता वाढते. पितृपक्षात अनेक नियम आणि उपाय पाळले जातात जे आपल्या घरात शांतता आणि समाधान ठेवतात.
या 15 दिवसात घरात भांडण, वादविवाद होऊ नयेत याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर या काळात आपल्या पूर्वजांचे आत्मे सूक्ष्म रूपाने आपल्या आजूबाजूला असतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये आणि त्यांच्या आठवणींना आदर द्यावा. पिंडदान, तर्पण आणि अन्नदान यासारखे धार्मिक कार्य या काळात आवर्जून करणे आवश्यक आहे. या 15 दिवसात पितृदोष नष्ट होण्याचा योग वाढतो, पण जर तुम्ही काहीच केलं नाही तर पितृदोष वाढू शकतो, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ शकतात. पितृदोषामुळे जेव्हा आपण काही कामं सुरू करतो तेव्हा ते यशस्वी होत नाही, दुःख संकट वाढतात आणि घरातील आर्थिक स्थिरता देखील टिकत नाही. मनातील अनेक इच्छा पूर्ण होत नाहीत, मग त्या आर्थिक असोत किंवा आरोग्याशी संबंधित असोत. तर अशा वेळी पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्या आशीर्वादानेच यश मिळते. आपल्या जीवनात पितृपक्ष हा एक महत्त्वाचा काळ आहे, जिथे पूर्वजांसाठी पूजा, तर्पण आणि दिवा लावणं आवश्यक असतं. तर या काळात दररोज संध्याकाळी घरातल्या दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावावा आणि पितृस्तुती हे वाचावं, म्हणजे पितृस्तोत्राचं पठण करावं. यामुळे घरात भांडणं कमी होतात आणि शांती टिकून राहते. पती मुलांमध्ये सुद्धा प्रेम आणि ऐक्य वाढते, त्यामुळे संपूर्ण कुटुंब सुखी आणि समाधानी राहते. जेव्हा आपल्या मृत पूर्वजांचा आत्मा पृथ्वी तलावर येतो तेव्हा ते गाय, कावळा किंवा कुत्रा या रूपात दिसू शकतात. म्हणूनच पितृपक्षात गायीला एक विशेष वस्तू खायला घालणं खूप महत्त्वाचं आहे. गायीला ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी वाढते. गायीमध्ये 33 कोटी देवता, देवी देवता वास करतात, त्यामुळे गायीची सेवा करणं म्हणजे देवतांची सेवा करण्यासारखं आहे. आपण प्राचीन काळापासून गायीची पूजा आणि सेवा केली आहे, त्याचा आपल्या जीवनावर खूप मोठा सकारात्मक परिणाम होतो. गायीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली आहे, त्यामुळे गायीच्या पूजेमुळे आपल्या घराभोवती असलेल्या वाईट शक्ती दूर होतात. पितृपक्षाच्या कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. विशेषतः ज्या दिवशी तुमचं श्राद्ध असतं त्या दिवशी तुम्ही उपाय करणं फारच लाभदायक आहे. रोज वेळ मिळाल्यास रोजही करू शकता, पण घरात सूतक किंवा पांढरे संकट नसावे याची काळजी घ्या. तर हा उपाय पुरुष महिला कोणीही करू शकतात, त्यामध्ये काही अडचण नाही. हा उपाय करायचा असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वप्रथम घरातली नियमित देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि शक्य असल्यास दक्षिण दिशेला तोंड करून बसून पितृस्तुतीचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून एक नैवेद्य तयार करावा. नैवेद्य बनवायला थोडीशी कणिक घ्या आणि त्यामध्ये मीठ न घालता मळा. त्यातून चपाती तयार करून भाजून थंड करावी. नंतर एका प्लेटमध्ये ती चपाती ठेवा आणि त्यावर गूळ ठेवा. शक्य असल्यास तांदळाची खीर सुद्धा तयार करा. जर खीर बनवता आली नाही तर फक्त थोडेसे तांदूळ नैवेद्यामध्ये ठेवू शकता. तांदळाची खीर पितरांसाठी आणि आपल्या या पितृपक्षाच्या 15 दिवसात विशेष असते. हा नैवेद्य घरभर तुम्हाला फिरवायचा आहे. हॉल, स्वयंपाकघर, बेडरूम सगळीकडे घेऊन फिरा आणि मग तुमच्याजवळ इथे गाय असेल तर तिथे जा. गायीच्या चारही पायांवरती पाणी ओता, हळद कुंकू अक्षदा अर्पण करा आणि नंतर हा नैवेद्य गायीला खाऊ घाला. या उपायाने पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी वाढू लागते. गायीला नैवेद्य खाऊ घालत असताना तिचा चेहरा दक्षिण दिशेला असेल याची काळजी घ्या. खाऊ देताना तुम्हाला एक खास नाव घेणं गरजेचं आहे.
ते म्हणजे विषकपी महादेव. हा उपाय मी शिवपुराणामधला सांगितलेला आहे. विषकपी महादेव यांचे नाव घेऊन तुम्हाला गाईला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर गाईला थोडंसं पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे. तर हा उपाय अगदी साधा सोपा पण अत्यंत सात्विक आहे. जर तुम्ही याला नियमित केलं तर तुमच्या जीवनातील दुःख, दोष, गरिबी आणि अडचणी दूर होतील. घरातील पितृदोष हा देखील कमी होईल, मुलांच्या प्रगतीस मदत होईल आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय तुम्ही नक्की करा, याचा तुम्हाला खूप. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.